कारंजा लाड येथे धम्मदीक्षा महानाट्य संपन्न. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त कारंजा लाड बायपास सनसिटी मुनलाइट कॉलनी येथील विशाखा महिला संघाने बुधवारी दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावर आधारित संबोधी क्रिएशन निर्मित दोन अंकी नाट्यकृती धम्मदीक्षा या नाट्य प्रयोगाचे आयोजन संपन्न झाले. सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्धरूपाची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पूज्य भिक्खुणी बुद्धकन्या महाथेरो, पूज्य भिक्खुणी संघशिला आर्याजी कारंजा लाड यांच्या हस्ते पूजापाठ, सामूहिक वंदनेने सुरुवात करण्यात आली. तर समता सैनिक दलाने मानवंदना दिली. तसेच स्थानिक नन्हे मुन्हे बाल बालिका यांनी वेशभूषा करून बुद्ध धम्माचा संदेश देणारी छोटीशी छानशी नाटिका सादर करून उपस्थितांची दाद मिळविली. सतत तीन तास धम्म दीक्षा नाट्य कलावंतांनी कला रसिकजनांना खिळवत ठेवत क्षणोक्षणी उत्कंठा वाढवत मनोरंजनातून संदेश देत धम्म दीक्षा दोन अंकी नाट्य प्रयोगाला आंबेडकरी अनुयायी उपासक उपासिकांचा अलोट भीमसागर सनसिटीला उसळला होता.
आयोजनाच्या प्रसंगी सर्व धम्मबांधवाचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा देतो.
त्यांना मला दिसली आणि आणि मी एकदम जागृत झालो.
चौर्य कर्म करून आपली धनसंपत्ती वाढविण्याचा मिशानंद किती क्षणिक असतो हे कळले मला. असत्याच्या मार्गावर कधीच सुख भेटत नाही याचेही भान आले मला. मद्य प्यायल्याने मती भ्रष्ट होते, अनाचारच वाढतो याचीही जाण आली.
प्रत्येक माणसाच्या मनातल्या एका कोपऱ्यात एक हिंसक प्राणी दडलेला असतो. त्या हिंस्र प्राण्याचा समूळ पराभव करण्याची क्षमता फक्त तथागताच्या धम्मातच आहे.
हे भिक्खुणी, या तीन महिन्यात पंचशिलाच्या आचरणाने आम्हाला प्रज्ञाचक्षू मिळाले. अज्ञानाचा अंधार दूर झाला.
हे महाभिक्खुनी धम्मदिना, तुम्हीच आम्हाला बुद्धांच्या सद्धम्माकडे घेऊन चला.